हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तर आज मी तुम्हाला मी जशा प्रकारे बनवते तशी भजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता यांचा कलर किती छान आलेला आहे. हे वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट होतात आणि ही रेग्युलरच्या भजींपेक्षा खूप वेगळी आहे. तुम्ही या भजींमध्ये पालक, कांदा आणि बटाटा तिन्हींची टेस्ट घेऊ शकता, कारण मी ही भजी बनवताना पालक, बटाटा आणि कांदा हे तिन्ही पदार्थ वापरलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक काचेचा बोल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी पालक स्वच्छ धुवून घेते. दुसऱ्या एका छोट्याशा बोलमध्ये मी कच्चा बटाटा सोलून त्याला बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे, त्यालाही धुवून साईडला ठेवते. भजींसाठी आपल्याला कांदे लागणार आहेत, त्यासाठी मी दोन मीडियम आकाराचे कांदे सोलून घेतलेले आहेत आणि त्याला स्लायसेसमध्ये कट करून घेते. भजी बनवत असताना कांद्याच्या स्लायसेस नेहमी कांदा आडवा ठेवूनच कट कराव्या, उभा ठेवून करायच्या नाहीत. आडवा ठेवून कांदा स्लाइस केला तर त्याच्या स्लायसेस खूप छान होतात. आता हा स्लाइस केलेला कांदा मी एका काचेच्या बोलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि हाताने थोड्याशा त्याच्या स्लायसेस वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. इकडे मी दोन मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये माझा पालक ठेवलेला, आता तो साईडला काढून एका चॉपिंग बोर्डवरती ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता मी हा पालक एकदम बारीक कट करून घेते. माझा पालक आता कट करून तयार झालेला आहे, तोही मी त्या कांद्याच्या सेम बोलमध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे. इकडे माझा कच्चा बटाटा किसून ठेवलेला, तोही मी आता कांदा आणि पालकमध्ये ॲड करून घेतला आहे. मी लसूण, हिरवी मिरची, जिरं, ओवा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्यांची एक जाडसर पेस्ट बनवून साईडला ठेवलेली आहे. नंतर त्याच सेम बोलमध्ये मी एक वाटी बेसन ॲड करून घेतलं आहे. पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा लाल तिखट घालते कलरसाठी. आपण तिखटपणा येण्यासाठी ऑलरेडी हिरवी मिरची वापरलेली आहे. आता आपलं हिरवी मिरचीचं वाटण होतं तेही याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा खायचा सोडा ॲड करून घेते. आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडंसं पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घेऊया. याचं बॅटर आपल्याला जास्त सैल करून घ्यायचं नाही आहे, म्हणजे रेग्युलरच्या बॅटरसारखं बनवायचं नाही आहे, थोडंसं थिकच ठेवायचं आहे. इथे मला कांदा, पालक आणि बटाटा थोडासा जास्त वाटतो आणि बेसन कमी वाटत होतो, म्हणून मी त्याच्यामध्ये आणखी अर्धी वाटी बेसन ॲड करून घेतलं आहे. आता आणखी याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. सगळ्यात शेवटी इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर हे सगळं मी एकदा आणखी मिक्स करून घेणार आहे.
तीन ते चार मिनटानंतर आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. हे बॅटर मी साईडला ठेवून घेते आणि दुसऱ्या साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मीडियम गरम झालं की आपल्याला त्यामध्ये भजी सोडायची आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. चार ते पाच मिनटं तळून घेतल्यानंतर आपली भजी एकदम गोल्डन ब्राऊन कलरवरती येतील. भजी जर का तुम्ही जास्त गरम तेल किंवा हाय फ्लेमवरती तळलीत तर ती वरून करपतील व आतून कच्ची राहतील. त्यामुळे भजी नेहमी मीडियम गरम ऑइलमध्ये आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच बनवावीत. चार ते पाच मिनटं तळून घेतल्यानंतर आता माझी भजी गोल्डन ब्राऊन कलरवरती आलेली आहेत. आता मी त्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपली भजी तयार आहेत. याचा कलर आणि टेक्स्चर किती छान आलेलं आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.